बीड जिल्ह्यामध्ये सार्वजनिक सुव्यवस्था तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. आगामी गणेशोत्सव व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अवैध धंद्यांवर कारवाई केलेली आहे. यातच दिनांक 14 रोजी गेवराई तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग 52 वरील पागळसिंगी टोल प्लाझा नजीक त्रिमूर्ती हॉटेल जवळ 18 तलवारींची मोटारसायकलवरून वाहतूक करताना भगवान पवार याला गेवराई पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले. यामध्ये अंदाजे 36,000 रुपये किमतींच्या 18 तलवारी जप्त करण्यात आलेल्या आहेत. शस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना न बाळगता तलवारींची वाहतूक करताना मिळून आल्याने भगवान पवार यांच्या विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके यांच्या फिर्यादीवरून कलम 425 आर्म ऍक्ट 1959 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर शिवाजी भुतेकर हे करत आहेत. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक बीड, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई पोलिसांनी केलेली आहे.
याचा काही कटकारस्थान आहे का? पोलीस अधीक्षक म्हणून काय सांगाल?
नाही, नमूद दिनांक 14/9/2024 रोजी काल पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आपण राष्ट्रीय महामार्ग 52वर एका गोपनीय माहितीवरून जी कारवाई केली त्यात आपल्याला 18 तलवारी ह्या एका इसमाकडून मिळालेल्या आहेत आणि संबंधित व्यक्तीला आपण ताब्यात घेतलेले आहे. आणि ह्याच्या मागचा हेतू काय होता किंवा त्याबाबत काय आहे याबाबतचा आमचा पुढील तपास सुरू आहे. परंतु सध्या आपण 18 तलवारी, एक मोटरसायकल आणि एक आरोपी असं ताब्यात घेतलेलं आहे आणि गुन्हा दाखल करून पुढची आपली तपासाची किंवा चौकशीची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे. तर संबंधित कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक माननीय पोलीस अधीक्षक श्री बारगळ साहेब, अन्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर साहेब आणि पोलीस स्टेशन गेवराईचे PI Shri Bangar, API Lanke आणि API Janjal यांनी आणि त्यांच्या टीमनं पार पाडलेली आणि या संबंधित घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
या कारवाईमध्ये आणखीन काही आरोपी असण्याची शक्यता आहे का?
आता सध्या नेमकीच गुन्ह्याच्या तपासाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळं आम्ही पुढच्या बाबतीत सध्या काहीही बोलू इच्छित नाही.
हे तलवारी नेमके कुठून आले असं तुम्हाला वाटतं?
सध्या प्राथमिक चौकशीवर तपास आहे. या बाबतीत जशी माहिती मिळेल त्या हिशोबाने आम्ही आपल्याला पुढील माहिती कळवू.
सर, आरोपीचं नाव सांगा.
तुम्हाला जी प्रेस नोट देण्यात आलेली आहे त्यानुसार आपण
नाही, लाईव्ह होतं.
भगवान फकीरा पवार, राहणार हिरापूर, यास ताब्यात घेतलेला आहे.
पण सर, त्यांनी काही तलवारी विकल्यात का?
मी तेच म्हणतोय, आता सध्या प्राथमिक तपास सुरू आहे. जोपर्यंत आम्ही पूर्ण तपास संपेपर्यंत पुढील भाष्य करणं उचित होणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद.